नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे छान अशी सुरेख आणि चवीला अप्रतिम अशी इथे मी बोंबलाची चटणी बनवलेली आहे. आता ही चटणी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. त्याआधी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता तुम्ही इथे मी ना असे बोंबील घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून आणि मस्तपैकी ते गाळून घेतले. त्यानंतर कढई घेतली, कढईत तेल घेतलं, तेलामध्ये ना बोंबील असे छान मी इथे परतून घेतलेले आहेत. म्हणजे कसं बोंबलाचा उग्रपणा निघून जातो, म्हणजे खाताना तो आपल्याला वैसपणा लागत नाही. इथे छान असे आपले बोंबील परतून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि जी कढई ज्या कढईमध्ये मी बोंबील भाजले ना त्याच कढईमध्ये आपल्याला चटणी करायची आहे. तर इथे चवीनुसार तेल घेतलं. आता तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार इथे तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. छान असं हिंगाची फोडणी दिली, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या चेचल्यात आणि तेलामध्ये त्या टाकल्यात. कसं आता बोंबलाची चटणी करायची ना तर लसणाचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं, म्हणजे चवीला छान लागते. म्हणजे सुकट असू दे, बोंबील असू दे, चव अप्रतिम लागते लसणामुळे. त्यानंतर इथे दोन मोठे कांदे घेतले बारीक चिरून, दोन हिरव्या मिरच्या आणि एक मोठा टोमॅटो, असं सर्व तेलामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे कांद्यामध्ये. आणि ते छान असं परतून घ्यायचं, त्यावर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कसं कांदा टोमॅटो छान असा मऊ पडतो मीठ टाकल्यामुळे आणि तो लवकर शिजला जातो. दोन मिनिट झाकण ठेवायचं आणि मग तो मऊ पडतो. त्यानंतर इथे चवीप्रमाणे हळद घेतलेली आहे, पाव चमचा हळद घेतले, पाव चमचा तिखट घेतलेले आहे घरगुती, पाव चमचा कलरसाठी काश्मीरी पावडर घेतलेली आहे, पाव चमचा धणे पावडर घेतलेली आहे, पाव चमचा जिरे पावडर घेतले आहे आणि पाव चमचा इथे गरम मसाला घेतलेला आहे. आता छान असा कांद्यामध्ये आपण हे मसाले छान परतून घ्यायचे, एकदम मस्तपैकी ते एकजीव करून घ्यायचे. म्हणजे कसे मसाले तेलामध्ये असे छान परतल्या गेले ना की त्याची चव ना जरा वेगळीच लागते. त्यानंतर कोथिंबीर पण घ्यायचा, अर्धा कोथिंबीर घेतलेला आहे, कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि त्यावरती आपण परतून घेतलेले बोंबील टाकायची. असे बोंबील टाकले बोंबलाची चटणी, तसेच तुम्ही सुकट असते ना सुकी करंदी, ती पण अशा पद्धतीमध्ये करू शकता. दोन मिनिट झाकण ठेवल्यानंतर बघू शकता तुम्ही छान असं ना सुगंध सुटलेला आहे घरामध्ये, मस्त असा दरवळतोय. पाहू शकता तुम्ही, बघूनच किती छान वाटतंय ना. जेवढी बघायला छान दिसते ना बोंबलाची चटणी, तेवढी ना चवीला पण ती अप्रतिम झालेली आहे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर सुकट खायला आवडत असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, चवीला तर भन्नाटच लागते. बघा किती छान असं तेल पण सोडलेलं आहे नाही का आपल्या चटणीने. आता वरून असं छान आपण ना कोथिंबीराने ना सजवून घेऊया. या स्टेजला आपली चटणी तयार झालेली आहे, म्हणजे बोंबलाची चटणी इथे तयार झालेली आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर पण खाऊ शकतात, प्रवासात घेऊन जाऊ शकतात.